श्री स्वामी समर्थ. रोज करा यापैकी एक उपाय, रात्रंदिवस प्रगती होत जाईल. जेवणाचे ताट नेहमी चटई, चौकोनी पाटावर किंवा टेबलावर आदराने ठेवा. जेवणाचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने खाल्लेले अन्न प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. बाह्यमुहूर्त किंवा सायंकाळच्या वेळी कधीही झाड लावू नये. झाडूला अशा ठिकाणी ठेवा की ते कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर तो दुरुस्त करून घ्या. पाकीट किंवा पैशाच्या मागील बाजूस खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करू नका. खोटे बोलून पापाचे भागीदार बनू नका. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरवून ठेवू नये. नखे आणि केस लांब ठेवू नका. शरीराची सर्व छिद्रे दिवसातून तीन वेळा पाण्याने धुवा, सकाळ, संध्याकाळ आणि रात्री. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांची मूर्ती किंवा चित्रे लावू नयेत. कोणत्याही देवदेवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे तोंड समोरासमोर असेल. नैऋत्य कोपऱ्यात देवदेवतांची चित्रे लावू नका, अन्यथा कोर्ट केसेसमध्ये अडकण्याचा धोका आहे. तिजोरीत हळदीच्या काही गुठळ्या व ते पिवळ्या कापडात बांधून ठेवावेत व त्यासोबत काही गोवऱ्या व चांदी, तांबे इत्यादींची नाणी ठेवावीत. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवावे. तुम्ही तिजोरीत परफ्यूमची बाटली, चंदनाची काडी किंवा अगरबत्तीचे पाकीटही ठेवू शकता, जेणेकरून त्यात सुगंध कायम राहील. घरी देवी देवतांना पीएम अर्पण केले, फुले किंवा हार सुकले तरी ते घरी ठेवणे फायदेशीर नाही. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा.
घरामध्ये किंवा वॉशरूममध्ये कोठेही कोळ्याचे जाळे तयार होऊ देऊ नका. सकाळी.